मराठी विज्ञान परिषद मुंबई यांच्यातर्फे शनिवारी विज्ञानवारी हा प्रकल्प राबवला जातो. यात बारा युवा विज्ञान प्रसारकांना प्रशिक्षण देऊन त्यांना विज्ञान प्रयोग पेटी व विज्ञान प्र व विज्ञान प्रयोगाचे पुस्तक दिले जाते. सदर विद्यार्थी वर्षभर शहरातील सहा शाळांमध्ये जाऊन महिन्यातून दोन शनिवारी शाळांमध्ये पाचवी ते आठवी या वर्गातील विद्यार्थी व विद्यार्थिनींना त्यांच्या अभ्यासक्रमावर आधारित प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करून दाखवतात. त्यातून त्यांना विज्ञान हा विषय सहज व सोप्या पद्धतीने समजण्यास मदत होते. त्यातून त्यांची संशोधन प्रवृत्ती वाढीस लागते. यासाठी नूतन मराठा महाविद्यालयाचे सायन्स असोसिएशनचे अध्यक्ष प्राध्यापक आर बी देशमुख, मराठी विज्ञान परिषद जळगाव विभागाचे सचिव प्राध्यापक दिलीप भारंबे हे विशेष मेहनत घेत आहेत. त्यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एल पी देशमुख, मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष श्रीयुत भालचंद्र पाटील यांच्या विशेष सहकार्य लाभते आहे. त्यासाठी महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर के बी पाटील, डॉक्टर माधुरी प पाटील मॅडम, प्राध्यापक महेंद्र हायलिंगे, प्राध्यापक हिरेसर यांनी अभिनंदन केलेले आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.